वाहन अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून रस्त्यांवर अपघातात कोवळ्या जीवांचा बळी जात आहे. रस्त्यावर युवकांचे रक्त सांडत आहे. कधी भरधाव ट्रक तर कधी बस गाड्या अपघाताला कारण ठरत आहेत. दारू पिऊन गाडी चालवणारी बेजबाबदार आताची तरुण पिढी ही भरधाव वेगाने गाडी चालवत असते. हेल्मेट न घालता गाडी चालवणाऱ्यांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. तसे ट्रिपल सीट गाडी चालवून आत्ताची बहुतांशी तरुण पिढी वाहतुकीचे एकही नियम पाळताना आपल्याला दिसत नाही. अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहेत. अपघात होणे आणि त्यात मृत्युमुखी होणे हे तर नेहमीचे झाले आहे. काल रविवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास डहाणू तालुक्यातील कासा सायवन राज्य मार्गावरील वाघाडी येथे भीषण अपघात होऊन 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातात इको कार आणि भरधाव बाईकची धडक होऊन कार पलटी झाली. वाघाडी येथील गेल इंडिया कंपनीसमोर भरधाव बाईकने समोरून येणाऱ्या इको कारला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात 3 तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून या अपघातामध्ये रीना मोरे या नावाच्या महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्या भीषण अपघातात 20 वर्षे राहुल हरके, 19 वर्षे चिन्मय चोरे आणि 20 वर्षे मुकेश वावरे यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना कासा चारोटी परिसरात घडली आहे. जखमी महिलेवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची तीव्रता एवढी होती की दुचाकी आणि गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून मृतांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. याबाबत कासा पोलीस ठाण्याचे निरीक्षक अविनाश मादळे या घटनेचा तपास करत असून अपघाताचे कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कासा सायवन राज्यमार्गावर वाहनांच्या वेगावर नियंत्रण नसल्याने अपघातांची संख्या वाढत आहे. प्रशासनाने वेगावर नियंत्रणासाठी आणि सुरक्षा उपाययोजनांसाठी त्वरित पावले उचलण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. आपणच वाहतुकीचे नियम पाळले व आपण गाडी नीट चालवली तर खरोखरच अपघातांचे प्रमाण हे कमी होऊ शकतात आणि निष्पाप लोकांचे जे बळी जातात तेही थांबू शकतात. वाहतूक पोलिसांनी नियम न पाळणाऱ्यांवर कारवाई करून वाहतूक नियमांचे पालन व्हावे यासाठी प्रयत्न करावे. तसेच नागरिकांनी देखील स्वतः जर वाहतुकीचे नियम पाळले तर आपण आपला व दुसऱ्याचा जीव वाचवू शकतो. वाहतुकीचे नियम पाळून स्वतःचे व इतरांच्या जीवाचे रक्षण करण्याची जबाबदारी वाहतूक पोलिसांसोबतच वाहन चालकांनी देखील घेणे गरजेचे आहे. अपघातात अनेकांचे संसार उघड्यावर पडतात तर अनेकांच्या घरातील कर्ता पुरुषच दगावतो, तर काही अपघातांमुळे हातपाय गमावून बसतात. त्यामुळे फार मोठ्या गंभीर समस्याला तोंड द्यावे लागते. त्याकरिता वाहतूक नियमांचे पालन करून अपघात कमी होऊ शकतात याची प्रत्येकाने खबरदारी घेतली पाहिजे.